कर्जतमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा नागरी सत्कार सोहळा पार पडला. या सत्कार सोहळ्यात भव्य शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादीने आगामी निवडणुकांसाठी दंड थोपाटले. रायगडचे खासदार असलेल्या सुनील तटकरेंच्या सत्कार सोहळ्यासाठी मावळ लोकसभा मतदारसंघातील कर्जत हे ठिकाण निवडणे हा काही निव्वळ योगायोग नव्हता. याबाबत या कार्यक्रमाच्या पूर्वीच राष्ट्रवादीचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारेंना नवराष्ट्रने सवाल केला होता.
जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष असताना तटकरे साहेबांचा हा जो काही नागरी सत्कार प्रथमच इथं होतोय, हा कुठल्या तरी मध्यवर्ती ठिकाणी करता आला असता, परंतु आगामी निगव निवडणुका ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत आहेत या दृष्टिकोनातून एक मोठं शक्ती प्रदर्शन इथं व्हावं अशा उद्देशाने तर हा कार्यक्रम इथे घेतला गेला नाही आहे.
नाही, आमचे नेते आदरणीय तटकरे साहेब यांचा भारतभूषण पुरस्कार त्यांना मिळाल्यानंतर त्यांचा त्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची एक भूमिका होती का आपल्या नेत्याचा एक नागरिक सत्कार जिल्ह्यामध्ये होणं गरजेचं आहे. परंतु पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं आणि इतकं मोठं चांगलं ग्राउंड कुठे आम्हाला जिल्ह्यामध्ये बाकी कुठे ठिकाणी नसल्यामुळं किंवा अवेलेबल झालं नाही कमी वेळामध्ये, त्यामुळं आम्हाला कर्जतच योग्य वाटलं, पण आम्ही कर्जत या ठिकाणी त्यांचा सत्कार, नागरिक सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे.
या कार्यक्रमात सुनील तटकरे यांनी भाजपच्या मातब्बर तीन नेत्यांना राष्ट्रवादीत पक्षप्रवेश दिला. माजी नगरसेविका तसेच भाजपाच्या उपजिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, माजी नगरसेविका अनिता शहा यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत आपल्या हातावर घड्याळ बांधले. भाजपचे तीन नेते गळाला लावून राष्ट्रवादीने महायुतीतील मोठा भाऊ असलेल्या भाजपवर राजकीय तीर चालवला. त्यामुळे भाजप पूर्णपणे घायाळ झाले आहे. राष्ट्रवादीने आपल्या पाठीत खंजीर खुपसल्याच्या भावना भाजपचे रायगड जिल्हा सरचिटणीस दीपक बेहेरे यांनी व्यक्त केल्या आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसने अशा प्रकारे कार्यकर्त्यांना फोर्स लावणं बंद केलं पाहिजे. एक दोन एक आठवड्यापूर्वी सुधाकर भाऊ घारे जिल्ह्याच्या अध्यक्षांना युतीसंबंधी चर्चेचं पत्र दिलं होतं. जेव्हा आपण एका वेळेला चर्चेचं पत्र देतो आणि त्याचं कार्यकर्ते फोडतो, ते एक प्रकारे मागच्या दाराने खंजीर खुपसण्यासारखं आहे. अशा प्रकारची व्यवस्था भारतीय जनता पक्ष सहन करणार नाही. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी, आमचे सर्वांचे पालक आमदार प्रशांत ठाकूर आणि परिषदेचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासमोर विषय झाला. त्यांनी विषय अतिशय गांभीर्याने घेतलेला आहे. हा विषय त्यांनी कशा साध्या प्रकारे सोडलेला नाही आहे. त्याच्यामुळे याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट याच्या युतीवर कुठेतरी प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून अगोदरच शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये धुसफूस सुरू आहे. दोन्ही पक्षांमध्ये याबाबत सातत्याने कुरबुरी सुरू आहेत. त्यातच या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने भाजपने राष्ट्रवादीवर आगपागट करत राष्ट्रवादीच्या भवितव्यातील महायुतीतील सहभागावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. या घटनेवरून आगामी काळात रायगड जिल्ह्यात महायुतीत फूट पडणार हे जवळजवळ निश्चित मानलं जात आहे.